गुड मॉर्निंग मंडळी. तर आता नेक्स्ट मॉर्निंग आहे आणि आता आम्हाला एक कोपरा अजून पेरायचा आहे, पण आमचं भात अजून नाही आणलेलं आहे. त्या कोपऱ्यामध्ये जे पेरायचं आहे ते, त्याच्यामुळे बघूया. आता बाकीच्यांचं ट्रॅक्टर घेऊन पेरायला गेलेत. आता आम्ही कोपऱ्यामध्ये जाऊन फक्त तो कोपरा साफ करायचा राहिला होता, त्याच्यामुळे आता आम्ही कोपरा साफ करणार आणि मग संध्याकाळी मग आम्ही भात पेरू त्या ठिकाणी. तर गोल्डन वगैरे सगळेजण तिकडे गेलेत. आता आई आणि मी आहोत आम्ही इथे. आता आम्ही थोड्या वेळाने इथून जाऊ. गोल्डन तर सकाळपासूनच फिरत आहे आणि तो इतका फिरला आहे किंवा इतक्या तो आता मध्ये पाऊस पण पडून गेला ना, त्याच्यामुळे तो मातीमध्ये वगैरे फिरून चिखल वगैरे लावून आला आहे. आणि आता तो त्यांच्याच बरोबर आहे तिकडे, कारण की ते इकडे नांग म्हणजे आता ट्रॅक्टर घेऊन बाकीच्यांचं नांगरून घेणार आहे तिथपर्यंत. मग संध्याकाळच्या टायमिंगला आमचं असणार आहे, त्याच्यामुळे ते तो पण तिकडेच आहे. तर चला आता आम्ही निघतोय.
घालता ह्याच्यावरच पाय दे.
पाऊस तरी पडला.
टोके बघ,
हम्म.
हे बघ आता ह्याच्यातला ह्या सगळा निवडून काढूचा लागतला. काय करतो तकडे कोण शिरला बरं आणि कोणाबरोबर नेलं आजी? सगळा स्पष्ट बोलत नाही. कोणाची ती आजी? तर छातीवर हात मारून सांगतला माझी म्हणून.
गोल्डन येतोय बघा.
अशक्त सारखे हो चला विला अजून ह्या नाही, जवळजवळ दीड वर्ष होऊन गेला.
हे गोल्डन,
मुंबईत
हे गोल्डन
आवशी कसल्यो
आता बघितलं.
रे बाबा, कोपऱ्यानी नाचा नको, सत्यानाश करशा पेरलेल्यांचो. हेंका आता खाली घेतात नाही. आता पाऊस लागला आता आणखी रपरपीत होतला, त्यांना आणखी वाट लावशात.
ए काय आहे ग, पाय बघ तुझे.
बघ आता गो- तो टकल्यावर बघ काय केलं ना आता.
तू वाळातच बसत राहू ना, सारखं वाळातच.
मग मला तू माझ्या वागडात चल. बघलास ना, जाऊन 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 जाऊन
काल पण जसं काय हेच काम करून येत आलोय.
बघ कसं लोळलो तो.
अच्छा पोटाकडे पूर्ण सगळी या माती या.
चल धुवून आणतोय
पाणी किती आहे कोपऱ्याचे?
तो. रात्री झाला होता, काल एवढा नाही होता, म्हणून मी काल संध्याकाळी म्हणे ह्योच पेरू होतो. बघ मध्ये मध्ये अशा खड्ड्यासारख्या झाला. हं, त्या बॉटलला चिखल बघ खाली आहे तळाक. चल आता झाला, इला आम्ही दोघा जण. प्रियंका सांगते, प्रियंका म्हणता मी येते. बघ रे सोन्या त्याच्या अंगाक बघ.
त्या घरात एंट्री नाही हा महाराष्ट्रात.
हो एंट्री नाही, तो खेळणार जाय तुका फरशी तुझ्या पाया खालसून जाय. झाला थैला
काय झाला तो ही इली कोणती होती भुवांची, तो एक बायका तो परत एक पेरल्या, अजून दोन दोन करून झाले.
बोल
चला आता
चल झाला. हो घराकडे
गोल्डन कंत्राटदार आहे, कंत्राट घेतले नाही सगळी लोकांचे शे नांगरणी करायची.
वर गेला कणकवली गेला ठेंगावर होत.
हो मुकादम आहे गोल्डन ना, मुकादमा गोल्डन मुकादमा.
मुकादम माझं भाजी काढायला पाहिजे होती ना थोडी. फेरी घेऊन जरा घराकडे आले.
खंय जातास
होय नाही तुमच्या.
काय तो येतलो. ए चल घरात बघ तिकडे आधी बघ त्याच्याकडे कुठे जातात. गोल्डन बघ येता पाटणा. तर आताच आम्ही शेतातून आलो आहे आणि गोल्डन तर काय अजून फिरतच आहे, कारण की तिकडे पुढे अजून त्यांचे नांगरणी चालू आहे, त्याच्यामुळे तो त्यांच्याच बरोबर आहे. आला इथे पण घरात काय आला नाही तो, परत त्यांच्याबरोबर गेला. आणि आत्ता आम्ही आलो, मी आणि आई आलो आहे आता घरी. आता आमचा नाश्ता करायचा आहे आणि परत त्यांचा नाश्ता तिकडे द्यावा पण लागणार आहे. आणि परत जेवणाचं वगैरे सगळंच बघायचं आहे. आता भात कोपरा आम्ही पूर्ण सगळं रान काढलं. आता व्हिडिओ करायला तिथे कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे तुम्हाला फारसं काही दाखवता नाही आलं तिथलं, पण पूर्ण कोपरा साफ करून झाला आमचा. आणि आता संध्याकाळी नांगरणी होणार आहे. आणि स्वीटी बघा इथे खाते कशी ती.
इथे बसली आहे आणि खाते आहे तिचं फूड. आणि जी आमची छोटी जी माऊ आहेत आणली आहेत आम्ही ना, म्हणजे पप्पा घेऊन आले त्यांना, दोन आहेत, पण त्यांचं कसं आहे माहिती आहे का, त्यांना माणसाची सवय नाही आहे आणि माणसाची सवय नसल्यामुळे ती जवळच येत नाही आहेत. आणि आता आम्ही पण आहोत, गोल्डन वगैरे आहे, त्याच्यामुळे ती आणखी घाबरत आहेत. आई जर एकट्या असल्या ना किचनमध्ये तर ती येतात जवळ, म्हणजे हात नाही लावून घेतात अजून, पण हळूहळू जवळ येतात, खेळतात वगैरे तिथे. पण आम्ही बाकीची दिसल्याबरोबर ती मात्र थांबत नाही आहे. तर त्यांना तेवढी माणसाची सवय नाही आहे, त्याच्यामुळे असं आहे. पण थोड्या दिवसांनी मग ती सवय झाली का ती मग येतील आणि मग मी तुम्हाला व्यवस्थित अगदी दाखवेन. कारण त्या दिवशी पण ती आम्हाला घाबरून आणि गोल्डनला घाबरून ती आणखी तिकडे लाकडाच्या तिकडे पुढे गेली आणि लपून राहिली होती. आत्ता पण ती हळूहळू येतात, पण तरी पण ती आम्हाला बघितल्यावर पळून जातात. तर छान आहेत पिल्लं. आणि स्वीटी तू पण बघितली आहेत, आणि स्वीटी तिकडे किचनमध्ये जात पण नाही आहे, त्यांना घाबरती आहेत तशी. आणि गोल्डनला मात्र खूप उत्साह आहे की त्याला ती त्यांना ब त्याला बघायची आहे त्यांना, पण गोल्डनला ती घाबरतात असं झालं आहे. तर नंतर मग त्यांना सवय झाली आमच्या सगळ्यांची का मी तुम्हाला दाखवेन कशी आहेत वगैरे काय ती. तर चला आता मॅडम आमचे स्वीटी मॅडमचं खाऊन झालेलं आहे, आता आमचा नाश्ता करायचा आहे. आता ह्यांची वाट बघते मी, हे आले का मग आम्ही नाश्ता करू आणि मग काय संध्याकाळी परत शेतात कामं असणारच आहेत. आणि आता शेती म्हटल्यावरती सगळी कामं आता सुरू झालीत आणि इतकी गडबड असते ना त्यावेळी की व्हिडिओ काढायला पण कोणाला वेळ नसतो. फक्त मी आपली इकडे तिकडे असली का मग मी थोडंफार जेवढं जमेल तेवढं व्हिडिओ बनवते, नाहीतर मग सगळ्यांचीच घाई गडबड असते. आणि त्या त्या टायमिंगला ज्यावेळी कसं असतं सगळेजणं म्हणजे आता ट्रॅक्टर सगळ्यांनाच हवा असतो, म्हणजे सगळ्यांनाच नांगरणी करायची असते, त्यामुळे पटपट सगळ्यांचं कामाची घाई असते सगळी, त्यामुळे सगळ्यांचाच गोंधळ असतो आणि घाई पण असते. लावणीच्या टायमिंगला पण तेच असतं, सगळेजण ज्यावेळी एकत्र येतात पटकन लावणी करतात, परत दुसऱ्यांच्या का का कामाला परत जायचं असतं त्यांना मदत करायला, त्याच्यामुळे सगळ्यांचीच घाई गडबड असते. तर जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता संध्याकाळी बघूया पुढचं काय असणार आहे ते. ला भाकरी झाली आहे, त्याचं काय काय चंप्या चंप्याची पण मजा झाली आहे. आणि हाय त्याची फिरान याचा चिखल बिकल लावून जसं काय हात काम करतोय सगळी. त्याचं काय होतं माहिती आहे, इकडे आला की सगळीकडे शेतात फिरत असतो, मग गरमी होते भरपूर, त्याला दमतो, मग त्याला असं असतं की ते पाण्यात भिजायचंच असतं. काल व्हाळात आंघोळ घातलेली, आज नळाखाली.
बस खाली बस, बस खाली, खाली बस, बस खाली बस. हा.
ते तर तुझ्यावर चंप्या पण असतात, त्या कसा नाही रे चिखल लावून येत मग.
मी लॅब आहे म्हणायचा.
हम्म. आणि हा तर आमचा कार्टून लयच आहे पाण्यात, म्हणजे मस्ती मजा करू.